शांतता.
आपल्या शेंदुर्णी वासियांच्या वतीने या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. मी आपल्याला सांगतो, पोलीस प्रशासनाच्या वतीने सांगतो की जी घटना घडलेली आहे अतिशय दुर्दैवी आहे. त्यातील जो आरोपी म्हणा किंवा इतर कोणाचा काही सहभाग असेल, आपण जे काही निवेदन आज देणार आहात त्या निवेदनाच्या माध्यमातून आपली जी मागणी आहे ती मागणी आम्ही आमच्या वरिष्ठांपर्यंत पोहोचवणार आहोत आणि संबंधित जे आपलं पोलीस स्टेशन आहे पिंपळगाव हरेश्वर, त्यांना सुद्धा आपल्या मागणी संदर्भात आम्ही जी काय असेल ते सगळं आपलं म्हणणं त्यांच्यापर्यंत मांडणार आहोत आणि यामध्ये एकदम व्यवस्थितरित्या तपास करून सर्व बारकावे किंवा ज्या बाकीच्या गोष्टी तपासाच्या अनुषंगाने महत्त्वाच्या असतात त्या सर्व दृष्टीने तपास करणार आहोत. सुरुवातीला तपास FIR झाला होता, नंतर त्यात काय काय प्रगती झाली हे सगळं आपल्याला माहिती आहे. त्याप्रमाणे पुढे सुद्धा व्यवस्थित तपास होईल आणि यातील जे आरोपी आहेत त्यांच्यावर कडक अशी कारवाई करण्यात येईल. जय हिंद. बाकीचे पण असेल, आपण त्यांच्या परवानग्या वगैरे घेतलेल्या आहेत आणि आपल्याकडे जे नॉईज लेव्हल सुद्धा मशीन आहे, आपल्याला काय तक्रार प्राप्त झाली आपण लागलीच ती कारवाई पण करून घेऊ.